हॅलो नमस्कार, मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त अशी चमचमीत अंडा बिर्याणी बनवणार आहोत. ही अंडा बिर्याणी अगदी सुटसुटीत होते, चिकट होत नाही. इथं मी तुम्हाला तांदळाचं आणि पाण्याचं एकदम परफेक्ट प्रमाण सांगणार आहे, त्यामुळे तुमची बिर्याणी एकदम सुटसुटीत होईल. तुम्ही बघू शकता इथं बिर्याणी एकदम सुटसुटीत झाली आहे आणि तितकीच खायलाही टेस्टी झाली होती. तर बिर्याणीसाठी लागणारे सामान बघूया. 1 चमचे जिरे घेतले आहे, 4-5 लवंगा, 4-5 मिरे, 1 चक्री फूल, दालचिनी, छोटी आणि मोठी विलायची आणि तेजपान घेतलं आहे. तुमच्याकडे घरामध्ये जेवढे मसाले अवेलेबल असतील तेवढे तुम्ही घेऊ शकता. ह्यातली एखादा मसाला नसला तरी चालेल. इथं 5 अंडी उकडवून घेतली आहेत. उकडवल्यानंतर त्याला हळद, मीठ आणि लाल तिखट लावलं आहे. 1.5 कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून 15 ते 20 मिनिटांसाठी भिजत घातला आहे. आता कुकरमध्ये तेल घेतलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की 2 मोठे कांदे चिरून असे हाताने कुस्करून आपल्याला तेलामध्ये टाकायचे आहेत, म्हणजे कांदा आपला मोकळा मोकळा होईल. हा कांदा आपण बिर्याणीसाठी तळून घेणार आहोत. आता कांदा टाकल्यानंतर व्यवस्थित परतवायचा आहे. हा कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय कांद्याचा कलर चेंज झाला आहे. आता आपल्याला हा कांदा काढून घ्यायचा आहे. आता कांदा काढून घेतला आहे. आता त्याच कुकरमध्ये आपण जे अंडे घेतले होते ते तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिट आपल्याला हे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. अंडे तेलात चांगले भाजले गेले आहेत. आता मी हे काढून घेते. आता आपल्याला ह्याच तेलामध्ये जे आपण खडे मसाले घेतले होते ते टाकायचे आहेत. जिरे सोडून बाकीचे सर्व खडे मसाले टाकायचे आहेत. 1 मिनिटभर हे मसाले पहिल्यांदा परतवून घ्यायचे आणि मग ह्या तेलामध्ये जिरे टाकायचे आहेत. आता मी जिरे टाकत आहे. जिरे व्यवस्थित भाजले गेले की 2 कांदे टाकायचे आहेत. आता जिरे व्यवस्थित तडतडले आहेत, मी 2 कांदे टाकत आहे.
आता कांदा टाकल्यानंतर व्यवस्थित परतवून घ्यायचं. आता 1 ते 2 मिनिट झालेले आहेत, कांदा एकदम व्यवस्थित भाजला गेला आहे. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि आपल्याला पुन्हा व्यवस्थित हे परतवून घ्यायचं आहे. 1 मिनिटभरात ही आलं लसणाची पेस्ट व्यवस्थित भाजली गेली की आपल्याला ह्याच्यामध्ये 2 टोमॅटो चिरलेले टाकायचे आहेत. इथं 3 मिरच्या मी तोडून टाकल्या आहेत. आता मिरची टाकल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो व्यवस्थित भाजला गेला की आपण ह्याच्यामध्ये काही मसाले मिक्स करणार आहोत. तर आता टोमॅटो व्यवस्थित भाजला गेला आहे. इथं मी 3 चमचे दही टाकत आहे, पुदिना टाकत आहे, कोथिंबीर बारीक चिरलेली इथं कोथिंबीर टाकली आहे, पाव चमचा इथं हळद टाकायची आहे, 1 चमचा लाल तिखट टाकायचा आहे, 1 चमचा गरम मसाला टाकला आहे आणि इथं 1 चमचा बिर्याणी मसाला टाकला आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनिट आपल्याला हे चांगलं परतवून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित परतवल्यानंतर ज्या कपने आपण तांदूळ मोजून घेतले होते त्या कपने ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. आता 1.5 कप मी तांदूळ घेतले होते, त्यासाठी मी 2 कप पाणी ओतत आहे. आता पाणी ओतल्यानंतर पुन्हा व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण 1 चमचा मीठ टाकत आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ टाकू शकता. आणि जे आपण भिजवून घेतलेले बासमती तांदूळ आहेत ते ह्याच्यामध्ये टाकायचे आहे. तांदूळ टाकल्यानंतर पुन्हा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि जे आपण तेलामध्ये फ्राय करून घेतलेले अंडे होते ते असे वरतून ठेवायचे आहेत. आता ह्याच्यावरती आपल्याला वरून जो आपण तळून घेतलेला कांदा होता तो टाकायचा आहे. मी इथं अर्धा तळून घेतलेला कांदा टाकत आहे. थोडीशी पुदिन्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपल्याला कुकरला झाकण लावून आपल्याला 1 शिट्टी फुल गॅसवरती काढून घ्यायची आहे. तर कुकरला झाकण लावते आणि गॅस फुल करून 1 शिट्टी मी देणार आहे.
आता कुकरला शिट्टी झाली आहे, गॅस बंद करते. कुकरची वाफ गेल्यानंतर आता ही biryani बघू शकताय तुम्ही, खूप छान biryani झाली आहे, अगदी मोकळी मोकळी सुटसुटीत झाली आहे. पण आता आपण हे सर्व करायच्या आधी थोडासा आपण जो तळून घेतलेला कांदा, कोथिंबीर आणि पुदिन्याची फ्रेश पानं याच्यावरून टाकणार आहोत, जेणेकरून अजून biryani टेस्टी लागेल. आता तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने दाखवते, एकदम सुटसुटीत ही biryani झाली आहे आणि झटपट ही biryani बनून तयार होते. ही biryani रायत्याबरोबर खूप छान लागते आणि घाई गडबडीच्या वेळी 15 ते 20 मिनिटात ही biryani तुम्ही बनवू शकता. ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.